सामर्थ्य भारत का है। जब भी हम शांति के लिए बात करते हैं।
काय बघत बसलाय रे?
भावा, मोदींचा पॉडकास्ट आहे.
अरे, केवढं अवघड आहे तो, तुला माहिती आहे का? मी काल बघितला, मला एक शब्द कळाला नाही त्याच्यामधला.
अरे, तुला नाही समजलं भावा, चल मी समजून सांगतो.
चल बरं.
चल. चला तर मग तुम्हाला पण सांगतो, आणि ते पण एकदम सोप्या भाषेत. या व्हिडिओच्या शेवटी एक Trick दिली, फक्त तेवढी काय मिस करू नका.
दुनिया ने जो Inflation की मुसीबत झेली immediate after Covid,
Inflation म्हणजेच महागाई. महागाई काय आहे? महागाई म्हणजेच वस्तू आणि सेवांच्या किमती सतत वाढत जाणं किंवा कमी होणं. उदाहरणार्थ समज आज तुला बँकेने 1 लाखाचं लोन दिलं. कमी व्याजदर असल्याने तुझ्या खिशात पैसा आहे. समज तू पेढ्याच्या दुकानात गेलास आणि तुझ्या खिशात आता पैसा असल्याने तू विचार न करता दुकानदार सांगेल तितक्याच किमतीला म्हणजे 100 रुपयाचे पेढे विकत घेतलेस. दुसऱ्या वेळी मात्र बँकेने व्याजदर वाढवलं, त्यामुळे तू विचार केलास की लोन हे पुढच्या वेळी घेऊ. आता तुझ्या खिशात पैसे नाहीत. हीच परिस्थिती बाकीच्यांची आहे. त्यामुळे पेढेवाल्यांनी लोकांना पेढे घ्यावेत म्हणून पेढे हे 80 रुपयाचे केले. त्याच्या शेजारच्या दुकानाने कॉम्पिटिशनमुळे हे पेढे 60 रुपयाला केले. असंच काहीसं Inflation काम करतं.
और मैं पिछले 24 साल से हेड ऑफ the government के रूप में
हेड ऑफ the state म्हणजेच देशाचा घटनात्मक आणि शासनाचा प्रमुख. मग मोदी हे राष्ट्राचे प्रमुख नाहीत का? तर भारताच्या बाबतीत हेड ऑफ the government म्हणजेच शासनाचा प्रमुख हे प्रधानमंत्री, तर स्टेट राष्ट्र ही जी संकल्पना आहे याचे प्रमुख राष्ट्रपती असतात. म्हणजे हेड ऑफ the government झाले मोदीजी आणि हेड ऑफ the state झाले राष्ट्रपती.
गुजरात में गिर फॉरेस्ट में एक पोलिंग बूथ था जहाँ एक ही वोटर था, उसके लिए एक पोलिंग बूथ था गिर फॉरेस्ट में जहाँ गिर लायंस है।
काय, एका माणसासाठी पोलिंग बूथ? होय, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या सूचनेनुसार कुठल्याही मतदाराला त्याच्या निवासाच्या 2 किलोमीटर आत पोलिंग बूथ अवेलेबल करून देणं हे भाग आहे.
डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर के कारण टेक्नोलॉजी का मैं भरपूर उपयोग करता हूँ, उसके कारण बिचौलिए वगैरह रहते हैं।
डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, आता ही संकल्पना सोपी आहे. थेट सरकारकडून लोकांना दिली जाणारी मदत त्यांच्या बँक खात्यात जमा करणे.
याचे फायदे हे की भ्रष्टाचार कमी होईल, मदत लवकर आणि योग्य ठिकाणी पोहोचेल. उदाहरणार्थ PM किसान जी शेतकऱ्यांसाठी योजना आहे, यानुसार दरवर्षी 6,000 थेट शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात मिळतात.
लेबर मूवमेंट जो लगे हैं उनका नारा क्या होता है? Workers of the world unite.
Workers of the world unite या वाक्याचा अर्थ आणि संदर्भ काय? तर हे वाक्य आहे प्रसिद्ध विचारवंत कार्ल मार्क्स यांचं. 18व्या शतकात सर्व भूवर्गाकडून मजुरांवर अत्याचार केले जात होते. त्यात मार्क्स यांनी सांगितलं की भावांनो, हीच ती वेळ आपण एकत्र येण्याची. आणि जग हे दोन विचारधारांमध्ये डिवाइड झालं. त्यातली पहिली म्हणजे समाजवाद आणि दुसरी पुंजीवाद. हे कुठल्या तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू, पण अशा कन्सेप्ट कळण्यासाठी या व्हिडिओच्या शेवटी एक क्लास Trick सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
दुनिया का बहुत नुकसान हुआ है। Global south को सबसे ज़्यादा नुकसान हुआ है। पूरे विश्व में फूड, फ्यूल एंड फर्टिलाइजर उसका संकट रहा है।
Global south. Global south म्हणजे गरीब आणि विकसनशील देश जे आफ्रिका, आशिया, लॅटिन अमेरिका यांमध्ये आहेत. हे देश कधीतरी इतरांच्या आधिपत्याखाली होते आणि अजूनही गरिबी, बेरोजगारी यांसारख्या अडचणींना तोंड देत आहेत. पण त्यांच्याकडे भरपूर नैसर्गिक साधन संपत्ती आहे आणि ते झपाट्याने आपला विकास करत आहेत. उदाहरणार्थ ब्रिक्स सारखे गट हे त्यांना जागतिक स्तरावर मजबूत बनवतात.
अब मैंने जैसे रिन्यूएबल एनर्जी का मूवमेंट चला है, इंटरनेशनल solar alliance को हमने जन्म दिया।
International solar alliance ISA हा भारताने सुरू केलेला एक आंतरराष्ट्रीय गट आहे, जो सौर ऊर्जा अर्थात सोलार एनर्जी वाढवण्याचं काम करतो. हा 2015मध्ये PM Narendra Modi आणि फ्रान्सचे अध्यक्ष फ्रेंकॉई ओलांद यांनी सुरू केलं. सूर्यप्रकाश जिथे जास्त आहे तिथे सौर ऊर्जा प्रकल्प वाढवण्याचा उद्देश हा ठेवला गेला आहे. भारत पुढील काळात one sun, one world, one grid यावर सातत्याने काम करणार आहे. थोडक्यात सूर्यापासून मिळणारी स्वच्छ क्लीन एनर्जी संपूर्ण मानवजातीच्या भल्यासाठी वापरणं हा यामागचा उद्देश आहे.
तो ये पूरा फिर जब कोविड चल रहा था तो G20 में ही मेरा एक संबोधन था।
G20 म्हणजेच जगातल्या 20 मोठ्या अर्थव्यवस्थांचा गट. 2023मध्ये भारताने याचं अध्यक्षपद भूषवलं आणि one earth one family one future हा संदेश भारताने दिला. भारताने ग्रीन एनर्जी, डिजिटल पेमेंट आणि विकसनशील देशांसाठी मदत देणे यावर भर दिला. यामुळे भारत जागतिक व्यासपीठावर एक शक्तिशाली नेता म्हणून उभा राहिला आहे. आता शेवटचे Trick, गुगलला जा, तिथे ChatGPT हा शब्द सर्च करा. ChatGPTवर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हवी ती कन्सेप्ट कॉपी आणि पेस्ट करा. उदाहरणार्थ सोशलिझम हा शब्द तुम्ही टाईप केला आणि त्याच्या पुढे काही प्रॉम्प्ट वापरले. उदाहरणार्थ explain in very easy language, give me daily life example, जेणेकरून ते तुम्हाला सोप्या भाषेतही सांगेल, शिवाय तुमच्या रिलेटेड डेली एक्झाम्पल्स तेही तुम्हाला देईल. त्यासोबतच अशाही प्रकारचे काही प्रॉम्प्ट्स तुम्ही वापरू शकता. उदाहरणार्थ explain me in story format, तर मस्तपैकी एक गोष्ट बनवून जशी आजीची गोष्ट ऐकत होता तसंच तुम्हाला ChatGPT गोष्ट बनवून समजवेल. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला फ्युचरमध्ये हवे असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशावर पाहिजे.